विदर्भातल्या कार्यकर्त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो विशेषतः आमच्या बुलढाण्याचे जिल्हा अध्यक्ष काजी साहेबांचा ज्यावेळेस अचानक तिथले आमदार सगळी काम घेऊन ज्याचा उल्लेख थोडासा उदरता प्रफबाईंनी केला बुलढाणा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अडचणीत बाहेर काढण्याच्या करता या महायुतीच्या सरकारने तीनशे कोटी रुपयांची गॅरंटी दिली आणि तेवढे पैसे आम्ही एम एस सी बँकेला द्यायला सांगितले का तर आमच्या बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची आर्थिक नाणी म्हणून माझ्या बुलढाणा जिल्हा बँकेला ओळखलं जातं ती बँक पूर्ण सुरू व्हावी ही चांगली भावना एक शेतकऱ्यांचा प्रतिनिधी शेतकऱ्यांचं सरकार म्हणून आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये होती आपण ते केलं परंतु नंतर मात्र तिथले व्यक्ती आपल्याला सोडून गेली कुणाला द्यायचं काय द्यायचं अनेक उमेदवार होते आम्ही काजी साहेबांना विचारायचो साहेब काय केलं पाहिजे तुम्ही जिल्हा अधिक वर्ष सांभाळत आहे काजी साहेबांनी मनोजचं नाव सांगितलं तिथं तोताराम कायंद्यांचे चिरंजीव ते देखील इच्छुक होते खेडेकर साहेब ज्यांनी शिवसेनेकडनं उमेदवारी लढवली तेही इच्छुक होते आपल्याकडे आलेले होते अशा अनेकांनी मी आता सगळ्यांची नावं सांगत बसत नाही परंतु त्या साहेबांची पुतणी मला वाटतं गायत्री शिंगणे त्या पण नंतर तिकडे तिकीट मिळत नाही म्हणून आपल्याकडे आलेल्या होत्या पण काजी साहेब मला प्रफुल्ल सुनीलजींना सांगायचं कुणाच ऐकू नका तुम्ही फक्त मनोजला तिकीट द्या निवडून नाही आलो तो <laughs> काई -काई तर तोड दाखवणार नाही आता हे असं बोलून सांगायचे काही काही लाव्या लाव्या करणार तर असतातच ते अहो काजी साहेब आणि शिंगणेसाहेबांची किती मैत्री माहिती ना तुम्हाला हे सगळ्यात हलका सोपा मनोज काय म्हणून ते जमाव शिफारस करतात का तर ऑनसाईड शिंदे साहेब निवडून यावे असलं काही काही बरंच सांगितलं परंतु शेवटी संघटनेच्या जिल्हा अध्यक्षांच्यावर संघटनेच्या मान्यवरांच्यावर कार्यकर्त्यांच्यावर विश्वास ठेवायचा असतो आणि तो विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ठेवला काजी साहेब प्रचंड राबले भुजबळ साहेबांची उत्तम सभा झाली अनेक जण तिथं त्या ठिकाणी गेले झटले मनोज तसं बघितलं तर एक काँग्रेसचा हाडाचा कार्यकर्ता जिल्हा परिषदेचा तो सदस्य होता मी बाकीचं पण त्यांचं बॅकग्राऊंड सगळं समजून घेतलं आणि खरोखरीच काही काही कार्यकर्त्यांच्यावर ज्या पक्षामध्ये काम करत असतात तिथं अन्याय होतो तशा प्रकारे मनोजच्या बाबतीमध्ये घडलं आणि मनोजनी मनापासून तिथं स्वतःचं पाठीमागचं असणारी काम आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि एकंदरीत आपण महायुतीच्या सरकारच्या माध्यमातनं गेल्या अर्थसंकल्पाच्या नंतर केलेल्या योजना त्याही गोष्टीचा फायदा आपल्याला सगळ्यांना झाला